नारळी पौर्णिमेला तर कराच, पण एरवी सुद्धा तुम्ही झटपट पद्धतीने हे लाडवाचे ओल्या नारळाचे दोन प्रकार करून खाऊ शकता. तर इकडे आपण सुरुवात केलेली आहे. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये ओतलं एक चमचा तूप. तर मस्त असे फटाफट तयार होणारे दोन ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे पाहणार आहोत. एक chocolate ladoo आणि एक पांढरा शुभ्र लाडू. तर इथे आपण गॅसवरती कढई ठेवली. आता यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, हा मी किसून घेतलेला आहे आणि तूप घातला आहे कढईमध्ये. या तुपामध्ये मस्त असा ओल्या नारळाचा किस परतून घ्यायचा आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, परतूनच घ्यायचा आहे. याला अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपण पाच मिनिट ओल्या नारळाचा किस तुपामध्ये परतून घेतला. आता यामध्ये घालायची अर्धी वाटी साखर. ज्या वाटीने आपण किस मोजून घेतला ना त्या वाटीने मी अर्धी वाटी इथे साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार इथे साखर ॲड कमी जास्त तुम्ही करू शकता. आता ही साखर घालून सुद्धा मस्त असं हलवून घेऊया. बघा, साखर घालून सुद्धा पाच मिनिट याला हलवून घ्यायचं आहे. हो, मी इथं ओल्या नारळाची लाडू बनवण्यासाठी लोखंडी कढई वापरलेला आहे, तुम्ही कुठलीही कढई वापरू शकता. आणि आता मलाईसहित दूध घातलेलं आहे अर्धी वाटी यामध्ये. तर बघू शकता साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण मलाईसहित दूध घातलेलं आहे. बघा, झटपट आणि फटाफट तयार होणाऱ्या दोन ओल्या नारळाच्या रेसिपी आपण पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाहीये. आता या मिश्रणामध्ये थोडंसं दूध घातल्यामुळे या मिश्रणाला हळूहळू पाणी सुटू लागलेलं आहे. म्हणजेच आपली साखर जी आहे ना ती हळूहळू या मिश्रणामध्ये विरघळलेली आहे. बघू शकता साखरेचं आणि दुधाचं मिळून इथं पाणी तयार झालेलं आहे. बघा, हे बघा मस्त. तर इथे आपण chocolate ladoo कसे बनवायचे पाहतोय, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचं नाही. आणि हो, व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला लाईक जरूर करा. अशा पद्धतीने लाडू तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्सला सुद्धा देण्यासाठी ठेव-, करून ठेवू शकता. भरपूर दिवस राहतात हे लाडू. तर या मिश्रणाला ना घट्ट होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं मीडियम हीटवरती याला मस्त असं हलवत राहायचं आहे सतत. तर इकडे बघू शकता हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. आणि लाडू बनवण्यासाठी काय प्रक्रिया करायची, तर हळूहळू हे आपले मिश्रण जे आहे ते कढईला सोडू लागलं ना तर अगदी हलकीशी आपण एक तारी पाक जशी घेतो ना तशा पद्धतीचं मिश्रण झालं ना तर इकडे बघा आपलं मिश्रण जे आहे ते कढईला सोडू लागलेलं आहे. हे बघा, सोडू लागलं म्हणजे आपल्या या मिश्रणाचा हलवतानाच घट्ट गोळा तयार होतो. हे बघा या व्हिडिओमध्ये दिसतंय तुम्हाला. तर याचा घट्ट गोळा तयार झालेला आहे आणि आपले कढईला मिश्रण सोडू लागल्यानंतर अगदी हलकसं मऊसर असल्यावर तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. इथे बघा मस्त. आता इथे या डिशमध्ये मी तूप लावून घेतलेलं आहे डिशला आणि हे मिश्रण आपलं पूर्णपणे तयार झालेलं आहे लाडू बनवण्यासाठी. त्याम-, त्यामुळे याला एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून थंड करून घेते. वरून हलकंसं त्याला प्रेस करून घ्यायचं, सगळं मस्त अशी व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं. आणि आता इथं सेट करून झालेलं आहे. आता यावरती मी थोडीशी भाजलेली खसखस टाकणार आहे. बघू शकता आवडत असेल तर खसखस टाका, पण खूप भन्नाट लागते खसखशीमुळे.
किती छान दिसतंय बघा हे आपल्या लाडवाचं मिश्रण, बघू शकता.
तर हे बघा, वरून थोडीशी खसखस पेरली, याला आता थंड करून घेतलं. हे बघा, इथं आपण खसखस टाकली त्यामुळे आपलं हे मिश्रण किती मस्त असं दिसतंय आणि आपलं लाडू बनण्यासाठी सुद्धा हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे बघा, याला चांगलं दीड ते अर्धा ते पाऊण तास किंवा थोडासा जास्त कमी जास्त वेळ लागू शकतो. मला इथं दीड तास लागला मिश्रण चांगलं थंड होण्यासाठी, कारण इथं आपल्याला मऊसूत लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे आपण जास्त घट्ट मिश्रण केलं नव्हतं इथं. आता ज्यावेळेस आपण हे पदार्थ बनवतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की मिश्रण जास्त घटसर घट्टसर नाही होऊ द्यायचं आणि याला मस्त असं थंड करून घेतलं. बघा, एकसारख्या आकाराच्या इथं वड्या पाडून घेते. आता इथं ट्विस्ट आहे एक. ट्विस्ट म्हणजे काय, तुम्हाला वड्या ठेवायच्या असतील तर वड्या ठेवू शकता, पण मी याचे लाडू बनवणार आहेत, कारण लाडू ना भरपूर दिवस टिकतात, वड्या सुद्धा टिकतात, पण मला लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे इथं मी एकसारख्या आकाराच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता इथे एकसारख्या आकाराच्या वड्या तर पाडून घेतल्या. आता मी याचे मस्त असे लाडू बनवते. तर बघा, हे लाडू आता चॉकलेट न वापरता चॉकलेट सारखे दिसत आहेत बघा, आणि पटकन तयार होत आहेत, जास्त वेळ लागत नाही. यामध्ये तुम्ही विलायची किंवा ड्रायफ्रुट्स नक्की घालू शकता. मी यामध्ये विलायची वगैरे घातली नाही, फक्त खसखस घातलेली आहे. इथं मुलं खात नाहीत विलायची नसल्यामुळं, खात नसल्यामुळं मी विलायची घातलेली नाहीये. तर इथं आपले chocolate ladoo तयार झालेला आहे. वरून थोडीशी खसखस पेरूया. बघा किती मस्त दिसतायत आणि तुम्हाला खरंच विश्वास सुद्धा बसत नसेल, इथं मी चॉकलेट न वापरता chocolate ladoo बनवलेले आहेत. ते पण उपवासाला चालतात किंवा नारळी पौर्णिमेला करा किंवा तुम्ही एरवी अशा मुलांच्या शॉर्ट ब्रेकला देण्यासाठी सुद्धा घरातमध्ये करून ठेवू शकता. मस्त असे हे लाडू आहेत, खूप छान आहेत, कमी वेळात फटाफट तयार होतात. बघा, आतून सुद्धा दाखवते तुम्हाला एक लाडू. हे बघा, अगदी मऊ असे रसरशीत इथं आपले ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले, chocolate ladoo तयार झालेले आहेत. आता पाहूयात दुसरी रेसिपी. इथे मी एकदम पांढरे शुभ्र असे मस्त ओल्या नारळाचे एकदम पांढरे असे मऊसूत लाडू तयार करून घेतलेले आहेत. आतून बघा हे लाडू किती मस्त दिसत आहेत, मस्त असे मऊसूत लाडू तयार झालेले आहेत. लाडू बनवायला लगेच सुरुवात करूया. इथे आपण एका ताटामध्ये ओला नारळ घेतलेला आहे. या ओल्या नारळाची पाठीमागची जी काळी पाट आहे ती काढून घेतलेली आहे आपण. अगदी पांढरे शुभ्र असे आपल्याला इथं लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे इथं मी ओल्या नारळाचे काळी पाट काढून घेतली आणि याचे मस्त असे काप करून घेते. इथे आपले वाटी दोन वाट्या काप तयार झालेले आहेत. इथं मी एक नारळ घेतलाय आणि वाटीने मोजलं तर दोन ते दीड वाटी इथं मला काप तयार झालेले आहेत माझे. तर हे सगळे तयार करून घेतलेले काप जे आहेत ना, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि याची मस्त असं या खोबऱ्याला वाटून घेऊया. इकडे बघा, इथं आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीनं खोबरं खोवलं जातं, खोवणं म्हणतात खोबऱ्याला, खोवलं जातं त्या पद्धतीचं इथं मिश खोबरं आपलं मिक्सरमध्ये तयार होतं बघा. तर हे तयार करून घेतलेला खोबऱ्याचा किस आपण या तूप लावलेल्या कढईमध्ये ओतला. इथं कढईला अगोदर तूप लावून घ्यायचं आहे. अगोदरच्या सुद्धा आपण पदार्थ बनवताना त्यामध्ये सुद्धा आपण तूप लावून घेतलं होतं पदार्थ कढई भांड्याला. तर यासुद्धा कढईला आपण अगोदर सगळीकडून तूप लावून घेतलेलं आहे. नंतर आपण या ओल्या नारळाचा किस किंवा खोबरं आपण या कढईमध्ये ओतलं. आता कढई गॅसवरती ठेवली आणि याला एक दोनच मिनटं बरं का, याचा कलर न बदलता याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. अजिबात कलर बदलू द्यायचा नाही आणि याला मीडियम हीटवरती एक दोन मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. याचा कलर चेंज करायचा नाही, कारण आपल्याला इथं पांढरे शुभ्र लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे इथं याचा कलर चेंज करायचा नाही. दोन मिनटं याला व्यवस्थित असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. ओल्या नारळाची बर्फी तोंडात टाकताच विरघळणारी मी अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता दोन मिनटं आपण इथं हा ओल्या नारळाचा किस परतून घेतल्यानंतर यामध्ये मिक्स केली मी अर्धी वाटी साखर. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, तरीसुद्धा स्वतःच्या अंदाजासाठी एक वाटी खोबऱ्या किसाला आपण अर्धी वाटी साखर घालायची आहे इथं. तर खोबरा किस जेवढा आहे त्याने मोजून इथं अर्धी वाटी साखर घालायची. इथं मी अर्धी वाटी मलाईसहित दूध घातलेलं आहे. तर इथं मी अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे, मलाईसहित घालायचं आहे हे दूध बघा. तर सगळं साहित्य एकत्र करून मिक्स करून घेऊया. यामध्ये दूध घातलं, साखर घातली, आता याला व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता जसं जसं याला एकजीव करत जाऊ तसं तसं या मिश्रण पातळ व्हायला लागतंय बघा. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं जसजसे आपण यामध्ये दूध आणि साखर मिक्स केली ना, हे मिश्रण हळूहळू पातळ झालेलं आहे. सुरुवातीच्या वेळेस बघा तुम्ही मिश्रण किती घट्ट होतं, आता हे मिश्रण सगळं सैलसर झालेलं आहे, म्हणजेच पातळ झालेलं आहे. तर हे पातळ झालेलं मिश्रण आता याला पंधरा ते वीस मिनटं तरी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी पंधरा ते वीस मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे, म्हणजेच याला मिश्रणाला घट्ट होईपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता हे लाडू कसा झालाय ते ओळखायचं बघा, या मिश्रणामध्ये सांगते. मिश्रण कढईला सोडायला लागल्याबरोबर थोडंसं मिश्रण यातलं काढून घ्यायचं हातावरती, त्याला थंड करायचं आणि पाहायचं हातावरती चेक करून की याचा गोळा बनतोय का. तर बघा इथं हलकंसं मिश्रण कढईला सोडू लागलेलं आहे. हे बघा मिश्रण कढईला सोडायला लागलं की लगेच या मिश्रणाला आपण ताटामध्ये काढून घ्यायचं, व्यवस्थित असं पसरायचं आणि याला थंड करून घ्यायचं. विशेष म्हणजे बघा या मिश्रणाला मी आता अर्धा ते पाऊण तास थंड करून घेतलेलं आहे.
मिक्सरमध्ये वाटल्यामुळं याचं थोडंसं दूध कमी होतं आणि हलकंसं याला ड्रायनेसपणा येतो, त्यामुळे याला जास्त वेळ थंड होण्यासाठी सुद्धा लागत नाही आणि घट्ट होण्यासाठी सुद्धा लागत नाही. आता इथं मिश्रण थंड झालेलं आहे, यामध्ये मी आता वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घाला, आणखीन ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. याचे एकसारखे आकाराचे पांढरे शुभ्र लाडू वळून घेणार आहे. बघू शकता एक लाडू इथं बनवला. हे लाडू सुद्धा अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. प्रवासाला घेऊन जायला सुद्धा अगदी भन्नाट असे लाडूचे पद रेसिपी आहे. बघा दोन्ही प्रकारचे मी लाडू तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर बघा मस्त असे पांढरे शुभ्र इथं मी लाडू वळून घेतलेला आहे. बाकीचे लाडू सुद्धा आपण या पद्धतीनेच करून घ्यायचे आहेत. बघा तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण नऊ ते दहा इथं लाडू तयार झालेले आहेत. बघा मीडियम साईजचे मस्त. तर हे लाडू आपण मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी सुद्धा अशा पद्धतीचे लाडू करू शकता, chocolate ladoo करू शकता. बदलून बदलून जर प्रकार तुम्हाला करायचे असतील तर कधी chocolate ladoo, कधी असे पांढरे शुभ्र लाडू तयार करून देऊ शकता. इथं भन्नाट असे मस्त आणि पाच पाच मिनिटात तयार होणाऱ्या दोन लाडवाच्या रेसिपी ओला नारळ वापरून कशा बनवायच्या हे तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील मी आशा करते. आणि हो, चॅनेलवर अगोदर नवीन असाल ना चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ जरा जरी आवडला ना व्हिडिओला लाईक जरूर करा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि एकदम इन्स्टंट फटाफट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. आणि हो, या रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.